दुसरीकडे ज्यावेळेस आंदोलन सुरू होत आहे, दुसऱ्या दिवशी शासनाचे पाच दहा मंत्र्याची समिती तिथं जाते. विषय असा आहे, दुसरीकडे ज्यावेळेस आंदोलन सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी शासनाचे पाच दहा मंत्र्याची समिती तिथं जाते, आंदोलनाची भूमिका समजावून घेते, त्याच पद्धतीने समान न्यायाच्या भूमिकेतून महाराष्ट्र शासनाने आता वागलं पाहिजे अशी या आंदोलकाची इच्छा आहे.
बरोबर.
म्हणून आता शासनाने आता तुमचं लाईव्ह चालू आहे, माझी विनंती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, दुसरे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी अजितदादा यांना की तुम्ही ओबीसीच्या ह्याचा अंत पाहू नका. प्रचंड चीड आणि खतखत आहे की आमचं जे ताट वाढलेलं आहे आरक्षणाचं, जे आम्हाला संविधानाने दिलेलं आहे, ते ताट जर कोणी हिसकावून देत असेल तर राज्यातल्या करोडो ओबीसी ती मी गेवराईचा प्राध्यापक पी टी चव्हाण, P T Chavan.
आपण कुठले साहेब? नाव काय? प्राध्यापक. माझी विनंती आहे आपल्याला, सगळ्या गोष्टी वरिष्ठांना कळवेल, फक्त रस्ता मोकळा करून द्या.
हा बरं ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही,
नाही, माझी माझी विनंती साहेब, काय झालंय, कायदेशीर मार्गाने मी माझ्या तुमच्या भावना जे त्या मागण्या असतील त्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवेल. तुम्ही फक्त सामान्य लोकांना नाही नाही नाही.
अहो आमची इच्छा नाही ना रस्त्यावर यायची सर.